नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. पैठण शहर व तालुक्यातील तालुक्यातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही महत्त्वाची बातमी तयार करत असून आपण या बातमीकडे जर दुर्लक्ष केल्यास आपण व आपल्या कुटुंबातील सदस्य, विशेष करून लहान मुले ही आजारी पडू शकतात. उन्हाळा सुरू झाला असून उकाड्यापासून काहीतरी दिलासा मिळावा यासाठी आपण जर पैठण शहरात लिंबू सरबत, ज्यूस, उसाचा रस, हातगाड्यावर मिळणारे आईस्क्रीम, कुल्फी आदी थंड पेय खाण्याचा किंवा पिण्याचा विचार करत असाल तर सावधान, कारण हे थंड पेय खाल्ल्यानंतर आपण आजारी पडू शकता. कारण या थंड पेयामध्ये वापरला जाणारा बर्फ हा खाण्यासाठी योग्य नसल्याचा बोर्ड खुद्द पैठण शहर व बहुतांशी तालुक्यात बर्फ पुरवठा करणाऱ्या शहरातील जुनानगर रोडवरील भारत आईस फॅक्टरीद्वारे त्यांच्या फॅक्टरीच्या समोर लावण्यात आलेला आहे. शहरातील जुनानगर रोडवरील भारत आईस फॅक्टरी मागच्या तीस ते पस्तीस वर्षापासून पैठण शहर व बहुतांशी तालुक्यात बर्फ पुरवठा करत आहेत. शहर व तालुक्यातील थंड पेय विक्री करणारे जसे लिंबू सरबत, ज्यूस, रसवंतीगृह, हातगाडीवर कुल्फी व आईस्क्रीम विक्री करणारे सुद्धा मागच्या अनेक वर्षापासून याच आईस फॅक्टरीत तयार होणारे बर्फ वापरून त्यांचे थंड पेय तयार करत आहेत. कारण पैठण शहरात केवळ एकच आईस फॅक्टरी आहे. अनेक वर्षापासून बर्फ विक्री करत असताना भारत आईस फॅक्टरीच्या वतीने त्यांच्या फॅक्टरीत तयार होणारे बर्फ हे खाण्यास योग्य नसल्याची माहिती कुठेही देण्यात आलेली नव्हती. मात्र मागच्या दोन ते तीन दिवसापूर्वी शहरातील जुनानगर रोडवरील भारत आईस फॅक्टरीच्या वतीने त्यांच्या कारखान्यात तयार होणारा बर्फ हा खाण्यास योग्य नसल्याचा दावा करण्यात आला आहे. पैठण शहरात सध्या केवळ I Bharat ice factory ही एकच फॅक्टरी असून आजही शहरात सर्वच थंड पेय विक्री करणारे याच भारत आईस फॅक्टरीत तयार होणारा बर्फ वापरत आहेत आणि भारत आईस फॅक्टरीत तयार होणारा बर्फ हा खाण्यास योग्य नसल्याने यामुळे आम्हास पैठण शहर व तालुक्यातील नागरिकांना सावधान करायचे आहे. आपण जर पैठण शहरात लिंबू सरबत, ज्यूस, रसवंतीगृह आदी थंड पेय खाण्याचा किंवा पिण्याचा विचार करत असाल तर सावधान, कारण मग यामध्ये वापरला जाणारा बर्फ हा खाण्यास योग्य नसून यामुळे आपल्या शहर, आपल्या कुटुंबातील सदस्य व विशेष करून लहान मुले हे आजारी पडू शकतात. आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ विश्लेषण आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.